Welcome to Neeti Katha Kids.
आकाश नावाचा एक छोटा मुलगा एका शांत गावात राहायचा, जिथे सूर्य नेहमी तळपत असे. त्याला दिवसा काहीही करायला उत्साह वाटत नसे. फक्त रिकाम्या आकाशाकडे बघून तो कंटाळायचा.
एके दिवशी त्याला एका चमकणाऱ्या यंत्रावर एक जुने पुस्तक सापडले, जे ढग बनवणारे यंत्र म्हणून ओळखले जात होते. त्याला ते पाहून खूपच उत्सुकता वाटली आणि तो लगेच ते वापरण्याचा विचार करू लागला.
आकाशाने लगेच यंत्र चालू केले आणि आकाशात ढग बनवायला सुरुवात केली. पण त्याला कोणतेही नियोजन नव्हते. लवकरच आकाशात खूप मोठे अव्यवस्थित ढग जमा झाले, ज्यामुळे सूर्यप्रकाश झाकला गेला आणि लोक गोंधळले.
ढगांच्या गडबडीने त्रस्त होऊन आकाशने पुन्हा यंत्र वापरले, पण यावेळी त्याला नेमके काय करायचे हे माहीत नव्हते. त्याने पावसाचे ढग बनवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून फक्त चिखल झाला, ज्यामुळे लोक नाराज झाले आणि त्याला एकटेपणा वाटू लागला.
लवकरच गावात एक महत्त्वाचा उत्सव येणार होता आणि आकाशच्या अव्यवस्थित ढगांमुळे तो धोक्यात आला होता. त्याला आता भीती वाटू लागली. त्याला जाणवले की त्याला काहीतरी ठरवून करायला पाहिजे, नाहीतर तो सर्वांसाठी समस्या निर्माण करेल. आकाशाने एक खोल श्वास घेतला आणि डोळे मिटले. त्याला आठवले, पुस्तकात ढगांच्या विविध प्रकारांचा आणि त्यांच्या उद्देशाचा उल्लेख होता. त्याला जाणवले की त्याचे ढग अव्यवस्थित नव्हते, तर त्यालाच ते बनवण्यामागे उद्देश नव्हता.
शांतपणे आकाशने पुस्तकातील सूचना वाचल्या आणि प्रत्येक ढग बनवण्यापूर्वी त्याचा उद्देश ठरवला. त्याने हलके, सावली देणारे ढग तयार केले, ज्यामुळे उन्हाळ्यात लोकांना आराम मिळाला आणि शेतात पिकांना पुरेसा पाऊस मिळाला.
उत्सव यशस्वी झाला आणि गावाची भरभराट झाली. आकाश आता फक्त ढग बनवणारा मुलगा राहिला नव्हता. त्याला ढग निर्माता म्हणून आदर मिळाला. त्याला कंटाळा वाटत नव्हता, कारण त्याला जीवनाचा अर्थ सापडला होता. उद्देश जीवनाला अर्थ देतो.
Like, share and subscribe for more stories.